जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, भारतीय राज्यघटना ही भारताच्या सर्वोच्च कायद्याचा सर्वात मोठा ग्रंथ आहे. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. भारतीय संविधान भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक घोषित करते. भारतातील नागरिकांना न्याय, समानता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाला चालना देण्याची हमी प्रदान करते. भारतीय संविधानमधील एकूण बावीस भाग, बारा परिशिष्ट, तीनशे पंच्याण्णव कलमे भारतीय राज्यघटनेची चौकट बनवतात. भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना, उद्देशिका ही संविधानाची मूलभूत तत्त्वे आणि उद्दिष्ट सांगणारे प्रास्ताविक विधान आहे. प्रस्तावना ही उद्दिष्टाच्या ठरावावर आधारित आहे, जो ठराव तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी जवाहरलाल नेहरू यांनी संविधान सभेत मांडला आणि बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वीकारला गेला. याच भारतीय संविधानाची माहिती, प्रचार एवं प्रसार करण्याहेतू आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. भारतीय संविधानाचा पहिला भाग संघराज्य आणि त्याचा प्रदेश. भारतीय संविधानाच्या पहिल्या भागामध्ये एक ते चार कलमांचा समावेश होतो. कलम एक, संघराज्याचे नाव आणि प्रदेश. कलम दोन, नवीन राज्याचा प्रवेश किंवा स्थापना. कलम तीन, नवीन राज्याची निर्मिती आणि विद्यमान राज्याचे क्षेत्र, सीमा आणि नावे बदलणे. कलम चार, पहिल्या आणि चौथ्या अनुसूचीतील सुधारणा आणि पूरक, अनुषंगिक आणि परिणामी बाबींची तरतूद करण्यासाठी कलम दोन आणि तीन अंतर्गत केलेले कायदे. भारतीय संविधानाच्या पहिल्या भागातील संघराज्य आणि त्याचा प्रदेश यामधील कलमांची सविस्तर माहिती. मसुदा कलम एक, भारतीय संविधान एकोणीसशे पन्नासच्या कलम एक वर दिनांक पंधरा आणि सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस तसेच सतरा आणि अठरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी चर्चा झाली. मसुदा कलमात भारताला राज्याचे संघराज्य म्हणून घोषित करण्यात आले आणि भारताच्या प्रदेशाची व्याख्या करण्यात आली. संविधानाच्या पहिल्या भागात भारताची व्याख्या राज्याचा संघ, त्याचे प्रदेश आणि त्याचे प्रकार अशी केली आणि संसदेला नवीन राज्य स्थापन करण्याचा किंवा विद्यमान राज्यामध्ये बदल करण्याचा अधिकार आहे. कलम एक नुसार एक, भारत म्हणजे भारत राज्याचा संघ असेल. दोन, राज्य आणि त्याचे प्रदेश हे पहिल्या अनुसूचीच्या भाग अ, ब आणि क मध्ये निर्दिष्ट केलेले राज्ये आणि त्यांचे प्रदेश असतील. तीन, भारताच्या प्रदेशात खालील गोष्टीचा समावेश असेल. अ, राज्यांचे प्रदेश. ब, पहिल्या अनुसूचीच्या भाग चारमध्ये सध्या निर्दिष्ट केलेले प्रदेश आणि क, अधिग्रहित केले जाऊ शकणारे इतर प्रदेश.
मसुदा कलम दोन. संसद कायद्याने संघराज्यात प्रवेश देऊ शकते किंवा योग्य वाटेल अशा अटी व शर्तीवर नवीन राज्य स्थापन करू शकते. दिनांक पाच आणि सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मसुदा कलम दोनवर चर्चा झाली. या कायद्याने संसदेला राज्यांना संघराज्यात प्रवेश देण्यासाठी किंवा स्थापन करण्यासाठी कायदे करण्याचा अधिकार दिला आणि हे मसुदा कलम दोन कोणत्याही सुधारणाशिवाय दिनांक सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी स्वीकारले गेले. मसुदा कलम तीनवर दिनांक सतरा आणि अठरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस तसेच दिनांक तेरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी चर्चा झाली. या कायद्याने संसदेला नवीन राज्याच्या निर्मिती आणि विद्यमान राज्यामध्ये बदल करण्यासंबंधी कायदा करण्याचा अधिकार दिला. कलम तीननुसार संसद कायद्याने अ कोणत्याही राज्यापासून प्रदेश वेगळे करून किंवा दोन किंवा अधिक राज्ये किंवा राज्याचे काही भाग एकत्र करून किंवा कोणताही प्रदेश कोणत्याही राज्याच्या एका भागात जोडून एक नवीन राज्य तयार करू शकेल. ब कोणत्याही राज्याचे क्षेत्रफळ वाढविणे. क कोणत्याही राज्याचे क्षेत्रफळ कमी करणे. ड कोणत्याही राज्याच्या सीमा बदलू शकेल. ई कोणत्याही राज्याचे नाव बदलू शकेल. परंतु राष्ट्रपतीच्या शिफारशीशिवाय संसदेच्या कोणत्याही सभागृहात या उद्देशासाठी कोणतेही विधेयक सादर केले जाणार नाही आणि जर विधेयकात समाविष्ट असलेला प्रस्ताव पहिल्या अनुसूचीच्या भाग अ किंवा भाग ब मध्ये निर्दिष्ट केलेल्या कोणत्याही राज्याचे क्षेत्रफळ, सीमा किंवा नावावर परिणाम करत नसेल तर राष्ट्रपतींना विधेयक त्या राज्याच्या विधिमंडळाकडे संदर्भामध्ये निर्दिष्ट केलेल्या कालावधीत किंवा राष्ट्रपती परवानगी देतील अशा पुढील कालावधीत त्यावर आपले मत व्यक्त करण्यासाठी पाठवले असेल आणि अशा प्रकारे निर्दिष्ट केलेला किंवा दिलेला कालावधी संपला असेल. मसुदा कलम चारवर दिनांक अठरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी चर्चा करण्यात आली. त्यात कलम दोन आणि तीन अंतर्गत बनवलेल्या कायद्याचे नियमन करण्यात येऊन मसुदा कलम चार दिनांक अठरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी स्वीकारण्यात आले. कलम चारनुसार एक अनुच्छेद दोन किंवा अनुच्छेद तीनमध्ये उल्लेख केलेल्या कोणत्याही कायद्यामध्ये पहिल्या अनुसूची आणि चौथ्या अनुसूचीच्या सुधारणासाठी अशा तरतुदी असतील ज्या तर कायद्याच्या तरतुदींना प्रभावी करण्यासाठी आवश्यक असतील आणि संसद आवश्यक वाटेल अशा पूरक, अनुषंगिक आणि परिणामात्मक तरतुदी संसदेत आणि अशा कायद्याने प्रभावित झालेल्या राज्यांच्या किंवा राज्यांच्या विधिमंडळमध्ये किंवा विधिमंडळमध्ये प्रतिनिधित्वाच्या तरतुदीसह देखील असू शकतात. दोन वर उल्लेख केलेला कोणताही कायदा अनुच्छेद तीनशे अडुसष्टच्या उद्देशासाठी या संविधानाची दुरुस्ती मानला जाणार नाही.
मित्र हो, आपल्या भारतीय संविधानाच्या पहिल्या भागातील संघराज्य आणि त्याचा प्रदेश आणि त्यामधील कलम एक ते चार पर्यंतची माहिती आपण बघितली आहे. यानंतर आपण भारतीय संविधानाचा दुसरा भाग नागरिकत्व याविषयीची माहिती बघणार आहोत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना व्हिडिओ शेअरही करा. जय भीम, जय संविधान.